रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज जागतिक आरोग्य दिनानिमित्त आरोग्याविषयी थोडीशी माहिती आपल्याला सांगतो आहे आणि ती अशी आहे. अगोदर श्लोक सांगतो आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदः. आरोग्यम धनसंपदः हा विषय आत्ताचा महत्त्वाचा आहे. धनसंपत्ती सगळ्यात महत्त्वाची कोणती तर आरोग्य. कशाचं आरोग्य? तर शरीराचं आरोग्य हे फार महत्त्वाचं आहे. आता शरीर म्हटलं की त्याचे दोन भाग येतात. एक तर हे स्थूल शरीर, पंचमहाभूतांचं, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, हे पंचमहाभूतांचं शरीर आहे. तर याचं आरोग्य असणं म्हणजे शरीर धष्टपुष्ट सक्षम असणं असं आहे. आणि त्यासाठी मग सकस आहार आणि सगळ्या ज्या आचारसंहिता आहेत हे चांगलं राहावं, आरोग्य संपन्न म्हणून. तर त्याच्यामध्ये काय बिघाड होतो? तर त्याच्यामध्ये रोग निर्माण होतात. वात, पित्त आणि कफ. वातज 80 प्रकारचे रोग आहेत, कफ 36 प्रकारचा आहे. वात, पित्त आणि कफ, कफ 8 प्रकारचा आहे आणि पित्त 36 प्रकारचा आहे. आणि यांचं थोडं जरी बिघाड झाला तर माणूस आजारी पडतो, रुग्ण होतो. मग यांचं संतुलन राखणं आणि मग ते संतुलन राखण्यासाठी आरोग्याचे काही सूत्र आहेत ते आपण होऊन पाळावेत. आणि तरी आरोग्य बिघडलं तर जे तज्ज्ञ लोक आहेत, ज्याला आपण वैद्य किंवा डॉक्टर म्हणतो, तशांकडे जाऊन त्याचा सल्ला घेऊन आपलं आरोग्य चांगलं राहील असं पाहावं. हे झालं शारीरिक आरोग्य, हे फक्त डॉक्टर पाहू शकतात. आणि दुसरं एक आपलं शरीर आहे आणि ते याच्या आतमध्ये आहे, वासनात्मक, त्यालाच लिंगदेह म्हणतो आपण, त्याला सूक्ष्म शरीर म्हणतो. ते कोणतं आहे? तर ते रज, तम आणि सत्व याच्यामध्ये असणारे हे त्रिगुण आहेत. या त्रिगुणात जर बिघाड झाला म्हणजे रजोगुणात, तमोगुणात आणि सत्वगुणामध्ये, तर याच्यामध्ये मानसिक रोग तयार होतात. तर मानसिक रोग जर तयार झाले तर या शरीरापेक्षा मानसिक रोग 80 प्रकारचे आहेत असं विवेचन केलेलं आहे. ज्याला आपण मानसशास्त्र म्हणतो, अशा लोकांनी सांगितलं की या शरीरापेक्षा मनाचे रोग जास्त असतात आणि हे एकमेकावर परिणाम करणारे असतात. म्हणजे या शरीराला जर काय आजार झाला, वातज, पित्तज आणि कफज, तर मनावर परिणाम होतो.
आपण कणत कुतत बसतो, मन आपलं दुःखी होतं वगैरे, चेहऱ्यावर आपल्या पण लगेच परिणाम होतो. ह्या शरीरावरचा परिणाम मनावर होतो. आणि मन जरी बिघडलं म्हणजे मन जर दुःखी झालं तरी या शरीरावर परिणाम होतो, आपला लगेच चेहरा उतरतो. अरे काय आज तू दुःखी दुःखी दिसतोयस? नाही तसं काय नाही, चेहऱ्यावर पण दिसतंय ना तुझ्या. म्हणजे त्याला कोणीतरी शिव्या दिलेल्या असतात, त्याला काहीतरी जखमी झालेलं असतं, काहीतरी आवडलेलं नसतं, कोणीतरी बोललेलं, आणि मग त्याच्या लगेच शरीरावर परिणाम होतो. म्हणजे मनावरचा परिणाम शरीरावर होतो आणि शरीराचा परिणाम मनावर होतो. आणि म्हणून या दोन्ही शरीराला जर जपायचं असेल तर या शरीराला पौष्टिक आहार आणि इतर सगळ्या गोष्टी जपल्या पाहिजे. म्हणजे युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु, भगवद्गीता सांगते. जरूर हा श्लोक वाचा भगवद्गीतेतला. मग हे शरीर धष्टपुष्ट राहतो. आणि मन जर सक्षम ठेवायचं असेल तर मनाला आपल्याला चांगले विचार ऐकायला हवेत, सत्संगती करायला हवी, ज्ञानी माणसांच्या सहवासात राहायला हवं, अशा प्रकारचं. म्हणून शरीर माध्यम खलु धर्म साधनम, हे शरीर सगळ्या धर्माचं खरं साधन आहे. या साधनाला जपलं तर आपले पुढचं सगळं होईल. हे साधनच जर दोन्ही बिघडले म्हणजे लिंगदेह आणि हा स्थूलदेह, तर सगळं पुढचं बिघडून जातं. आणि म्हणून आरोग्य हे जपणं फार महत्त्वाचं आहे. तर हे आरोग्य जपण्यासाठी आपण या काही सूत्रांचा उपयोग केला तर हरकत नाही. समजा आपलं शरीर बिघडलं, काय रोग झाला असं वाटलं, आजारी पडलं असं वाटलं, तर लंघनम परमौषधम, तर लंघन केलं पाहिजे, मोठं औषध आहे. म्हणजे एक टाईम मधला ज्या टाईम जेवायचं नाही. आणि शरीर बिघडतं केव्हा, रोग केव्हा होतात, तर सर्वे रोगा अजीर्ण संभवाः, आयुर्वेद सांगतो सगळे रोग अजीर्णामुळे होतात. म्हणून हितभुक मितभुकन असे राहिलं पाहिजे, म्हणजे कमी खाल्लं पाहिजे. एक भाग पाण्याला, एक भाग हवेला आणि एक भाग अन्नाला ठेवला पाहिजे, असं राहिलं पाहिजे. त्यालाच म्हणूनच म्हटलेलं आहे सावकाश जेवा, म्हणजे अवकाशयुक्तम, म्हणजे अवकाशेन सहितम सावकाशम, पोटामध्ये अवकाश पोकळी ठेवून जेवा असा त्याचा अर्थ आहे. तेव्हा असं जर आपण केलं तर आपलं आरोग्य टिकून राहू शकतं, अशा अर्थाचा आहे. म्हणून आपण आरोग्यासंबंधी सदिच्छा व्यक्त करूया जागतिक आरोग्य दिनानिमित्त आणि हा व्हिडिओ संपूया. सर्वत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमवाप्नुयात्. सज्जनो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.